थायलंडमधील एका हत्तीणीने एक नव्हे तर चक्क दोन पिल्लांना एकाच वेळी जन्म दिला आहे. ही घटना इतकी दुर्मिळ आहे की त्या हत्तीणीलाही दुसरं पिल्लू होत असल्याचं कळलं नाही आणि घाबरून ती जन्मलेल्या दुसऱ्या पिल्लावर हल्ला करू पाहत होती. सुदैवाने तिच्या प्रसूतीत मदत करणाऱ्या माहुताने त्या नवजात पिल्लाला वाचवलं, मात्र यात त्याच्या पायाला गंभीर दुखापत झाली. ही प्रसूती थरारक आणि तितकीच चमत्कारिक झाली आहे. थायलंडमधील बंगकॉकच्या उत्तरेस असलेल्या अयुथ्या हत्ती महाल आणि शाही प्राणी संग्रहालयात 7 जूनच्या रात्री चामचुरी नावाची 30 वर्षांची माता हत्तीणीने जुळ्या पिल्लांना जन्म दिला. त्यांच्या जन्माच्या एका आठवड्यानंतर बौद्ध भिक्षूंनी जुळ्या मुलांना येऊन आशीर्वाद देखील दिला. हत्तीमध्ये जुळे हत्ती जन्माला येणे हे खूप दुर्मिळ असते आणि नरमादी जुळ्यांचा जन्म होणे तर त्याहून अधिक दुर्मिळ आहे. तिथल्या केअरटेकरांना माता हत्ती एकच मुलाला जन्म देईल असे अपेक्षित होते, परंतु 18 मिनिट नंतर जेव्हा दुसऱ्या बाळाचा जन्म झाला तेव्हा सर्वजण खूप आश्चर्यचकित झाले, कारण हे खूप दुर्मिळ होते. या जुळ्या हत्तींचा जन्म केवळ लोकसंख्येमध्येच भर घालत नाही तर या लुप्तप्राय प्रजातींचे पण सांस्कृतिक अधोरेखित करते आणि थायलंडमधील हत्तींचे प्रतिकात्मक महत्त्व देखील वाढवते. थाय सरकारच्या एका विधानानुसार जुळे स्त्री पुरुष जन्माला येण्याची ही जगातील तिसरी घटना आहे. थायलंडमध्ये हत्तींना राष्ट्रीय चिन्ह मानले जाते, त्यामागे खोल ऐतिहासिक आणि सांस्कृतिक संबंध आहे. पांढरा हत्ती राजेशाही शक्तीचे पवित्र प्रतीक मानले जात असे आणि 1806 ते 1917 पर्यंत थाय ध्वजावर याचे चित्र होते. हत्ती हा थायलंडचा राष्ट्रीय प्राणी आणि प्रतीक आहे, ज्याचा प्राचीन काळापासून थायलंड आणि थाय लोकांशी दीर्घकाळ संबंध आहे. पूर्वी इतर देश रणांगणावर योद्धा म्हणून घोडे वापरत असत, परंतु थायलंड देश युद्धभूमीवर योद्धा म्हणून हत्तीचा वापर करत असे. शिवाय त्यांचा उपयोग शेतीमालाच्या वाहतुकीसाठी आणि जंगलातून तोडलेल्या लाकडासाठीही केला जात असे. म्हणूनच हत्ती हा नेहमीच थायलंडच्या इतिहासाचा आणि परंपरेचा भाग राहिला आहे.